आज आपण या व्हिडिओमध्ये स्टेट बँक ऑफ इंडियाच्या सर्व खातेधारकांसाठी सरकारने आणि एसबीआय बँकेने एक अत्यंत महत्त्वाची सूचना जारी केली आहे, त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तुमचे किंवा तुमच्या नातेवाईक किंवा मित्राचे बँक खाते स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये असेल तर ही बातमी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. सायबर चोरटे म्हणजेच हॅकर एसबीआय बँकेच्या खातेदारांना मेसेज पाठवत आहेत. या संदर्भात तामिळनाडू पोलिसांच्या सायबर क्राईम ब्रँचकडे गेल्या दोन महिन्यात त्र्याहत्तर तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. या तक्रारीनंतर पोलिसांनी एसबीआय रिवॉर्ड पॉइंट्स घोटाळ्यासंदर्भात एक सूचना देखील जारी केली आहे व तसेच केंद्र सरकारची सत्यता पडताळणी करणारी संस्था प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोने देखील भारतीय स्टेट बँकेच्या सर्व खातेधारकांना लक्ष्य करणाऱ्या नवीन मोठ्या घोटाळ्याबाबत अलर्ट जारी केला आहे. फेक व बनावट एस एम एस आणि व्हॉट्सअप मेसेजद्वारे सायबर चोरटे स्टेट बँकेच्या खातेधारकांची मोठी फसवणूक करत आहेत. त्यामुळे सावध व सतर्क राहा, कारण तुमची एक चूक तुम्हाला फारच महागात पडू शकते. एका मेसेजमुळे तुमचे बँक खाते काही मिनिटात रिकामे देखील होऊ शकते. भारतीय स्टेट बँकेकडून वारंवार आपल्या सर्व खातेदारांना सुरक्षेच्या दृष्टीने अलर्ट पाठवून सावधान केले जाते. यामध्ये एसबीआय बँकेचा मुख्य उद्देश हा आपल्या सर्व खातेदारांचे पैसे सुरक्षित ठेवणे हा आहे. मागील काही दिवसांमध्ये ऑनलाईन व बँक फसवणुकीच्या घटनांमध्ये प्रचंड प्रमाणात वाढ झाली आहे. अशातच एसबीआय बँकेने आपल्या सर्व खातेदारांना एसबीआय रिवॉर्ड पॉइंट्स बाबत फसव्या व बनावट एस एम एस आणि व्हॉट्सअप मेसेज पासून सावधानतेचा इशारा दिला आहे. स्टेट बँकेने आपल्या सोशल मीडिया अकाउंट एक्स वरून एक ट्विट करून सांगितले की रिवॉर्ड पॉइंट्स रिडीम करण्यासाठी येणाऱ्या एस एम एस व व्हॉट्सअप मेसेज पासून सतर्क राहा. स्टेट बँक ऑफ इंडियाने स्पष्ट सांगितले की बँक तुम्हाला असे मेसेज एस एम एस पाठवत नाही. त्यामुळे खातेदारांनी या संशयास्पद मेसेज मधील कोणत्याही लिंकवर अजिबात क्लिक करू नका, अन्यथा तुमचे फार मोठे नुकसान देखील होऊ शकते. तुमचे बँक खाते देखील रिकामे होऊ शकते. एसबीआय बँकेने या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन आपल्या अधिकृत सोशल मीडिया अकाउंट एक्स वरून एक ट्विट करून सर्व खातेधारकांना एक सूचना जारी केली आहे. एसबीआय बँकेच्या ट्विटनुसार सायबर चोरटे म्हणजेच हॅकरकडून व्हॉट्सअप आणि एस एम एस द्वारे पाठविण्यात येणाऱ्या बनावट फेक मेसेजमध्ये असे लिहिले आहे की प्रिय ग्राहक, YONO S B I net banking reward point नऊ हजार नऊशे ऐंशी रुपये आज एक्सपायर होत आहेत. डॉक्युमेंट्स अपडेट करून तुमची कॅश म्हणजे तुमची रक्कम रिडीम करा व खाली एक लिंक दिली आहे. मात्र लक्षात ठेवा, त्यावर तुम्ही अजिबात क्लिक करू नका, अन्यथा हॅकर म्हणजे सायबर चोरटे काही मिनिटात तुमचे बँक अकाउंट रिकामे करून टाकतील. याशिवाय दुसरे महत्वाचे म्हणजे केंद्र सरकारच्या पी आय बी फॅक्ट चेकने मंगळवारी अर्थात मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपल्या अधिकृत सोशल मीडिया अकाउंट एक्स वरून एक ट्विट करून देशातील सर्व एसबीआय बँकेच्या खातेधारकांना इशारा देऊन सांगितले आहे की स्टेट बँक ऑफ इंडियाच्या नावाने पाठवलेला हा मेसेज एस एम एस पूर्णपणे खोटा व फेक आहे. लोकांची दिशाभूल व फसवणूक करण्यासाठी सायबर चोरटे हॅकर असे मेसेज पाठवत आहेत. त्यामुळे सावध व सतर्क राहा. जर का तुम्हाला अशा प्रकारचा मेसेज ईमेल आला असेल किंवा तुमची सायबर फसवणूक झाली असेल तर तुम्ही ताबडतोब report dot phishing at the rate S B I dot co dot in या ईमेल I D वर तक्रार नोंदवू शकता. याशिवाय तुम्ही केंद्र सरकारच्या सायबर हेल्पलाईन क्रमांक वन नाईन थ्री झिरो म्हणजेच एक नऊ तीन शून्य या नंबरवर कॉल करून देखील तुमची तक्रार नोंदवू शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.